6 तारखेला चर्चा झाल्यानंतर त्याच्या सगळ्या रिपोर्ट माझ्याकडे आहे. काय बोलणं झालं मला माहिती नाही. काल महाशिवरात्री यात्रेनिमित्त मी मतदारसंघात गेलो होतो. आज मुंबईला जात आहे. काय प्रगती आहे आज मला कळेल. प्रकाश आंबेडकरांवर मला काही प्रतिक्रिया द्यायची नाही. मुंबईतील राजकीय घडामोडीबद्दल मला माहिती नाही. तिकडे वर्षा गायकवाड संघटनात्मक काम पाहतात. परवा एक कार्टून पाहत होतो, ते अमित शाह हे सोफ्यावर झोपलेले आहेत, काठावर eknath shinde बसलेले आहेत, ajit pawar काठाच्या बाहेर चालले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंची सेना याची काय हालत होईल आणि कार्यकर्ते कसे सांभाळायचे असं झालं आहे. मंत्रिमंडळात भाजपचे नेते बाशिंग बांधून होते. बाहेरून आलेल्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं, त्यामुळे पूर्ण जागा भाजपने कव्हर केली आणि यांना कोपऱ्यात टाकलं, असं ते कार्टून होतं. कर्ज घेऊन दिवाळी सण साजरा करण्याचा प्रयत्न भाजप सरकार करत आहे हे स्पष्ट आहे. समृद्धी महामार्गासाठी 75 कोटी रुपयांचे कर्ज घेतले आहे. देशात आणि राज्याच्या जनतेवर कर्ज वाढवणे हे विकासाच्या नावावर प्रकल्प लुटण्याचे काम सुरू आहे. समृद्धी महामार्गावर रोज अपघात होत आहेत. कोट्यावधी रुपये त्या लोकांचे रुग्णालयात खर्च होत आहेत. रस्ते मारण्यासाठी नाही तर सुविधांसाठी असतात. जनतेच्या नावाने ही सगळी लुटपाट सुरू आहे.
जे 6 तारखेला मीटिंग झाली त्याच्यानंतर जे काही 6 तारखेत झालेलं आहे त्याचा सगळा रिपोर्ट माझ्याकडे आहे. फक्त आता नेमकं पुढचं काय बोलणं झालेलं आहे ते मला माहिती नाही. मी आता कालच महाशिवरात्रीच्या यात्रेतून आज फ्री झालेलो, आज मी मुंबईत जातो आहे. त्यानंतर मला काय झालं, त्याच्यामध्ये काय प्रगती आहे हे त्याच्यामध्ये मला कळेल. मला प्रकाश आंबेडकर मला काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही. मला माहिती, मी तेच तुम्हाला सांगतो की मला माहिती नाही. मी महाशिवरात्रीच्या यात्रेत होतो, आजच आता फ्री झालो, मी आज मुंबईला जातो, त्याच्यानंतर मला कळेल. हे बघा, प्रभारी ते आहेत आमचे राज्याचे, AICCचे, ते इथं प्रभारी असल्यामुळे जो काही संघटनात्मक चर्चा त्यांच्यासोबतच करावा लागतो. तो त्रास आहे की संघटनात्मक चर्चा आहे या हे असे मुद्दे येतच राहतील. म्हणजे कोणी कोणाला संघटनेच्या प्रभाऱ्यांना भेटला म्हणून ते त्रास सांगायला गेलं तसं नाही आहे. कारण की आत्ता आम्ही बूथ आणि BLA याच्यावर आमचं पूर्ण लक्ष केंद्रित केलेलं आहे. कालच व्हर्च्युअल मीटिंग आमचे संघटन जनरल सेक्रेटरी वेणुगोपालजींनी व्हर्च्युअल मीटिंग पूर्ण देशातल्या प्रदेशाध्यक्ष आणि आम्ही जे माणसं डेप्यूट केलेली आहेत त्यांच्यासोबत केली. त्यामुळे ही बूथ आणि BLA या सगळ्या याच्यावर आमचं लक्ष केंद्रित आहे. कारण की बूथवर निवडणूक जिंकणं ही भूमिका आता काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे आणि त्या पद्धतीची आमची तयारी सुरू आहे.
संजय निरुपम हे नाराज असून भाजपच्या तिकिटावर लढण्यासाठी त्यांची चर्चा सुरू असल्याची मुंबईमधून माहिती आहे.
मला माहिती नाही त्यांच्याबद्दल, कारण की मुंबई संघटन आमचं विभागीय काँग्रेसचे तिकडे वर्षा गायकवाड आहे. या मुंबईतल्या राजकीय व्यवस्थे घडामोडीबद्दल मला माहिती नाही. परिवार आहे, आता त्या परिवारामध्ये त्यांनी गळ्याला भेटलं, मग ते दोघा काका पुतण्याचं एक भांडण वेगळं येतं, या सगळ्या गोष्टी चालत राहतात, परिवार आहे.
मागणीपेक्षा कमी जागा मिळणार.
परवा मी एक कार्टून पाहत होतो, अमित शहाजी पूर्ण त्या सोफ्यावर झोपलेले आहेत, मग काठावर त्याच्यामध्ये eknath shinde दिसतात आहे आणि ajit pawar एकदम ते काठाच्याही बाहेर चालले गेलेले आहेत. अशा पद्धतीचं ते कार्टून आहे, आपणही पाहिलं असेल. त्यामुळे आता एकनाथ शिंदेची सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची या निवडणुकामध्ये काय हालत होतील आणि त्यांचे कार्यकर्ते कसे सांभाळायचे, कारण की इकडे भाजपची अवस्था वाईट झालेली होती की मंत्रिमंडळात भाजपचे लोक बासिंग बांधून होते आणि परवाच्या राज्यसभेमध्येही आपण पाहिलं भाजपचे लोक बासिंग बांधून होते, पण आयात केलेल्यांना संधी देऊन टाकली, आलेल्या लोकांना मंत्रिमंडळात समावेश करून टाकलं. जे भ्रष्टाचारी लोक आहेत त्याचं आयडेंटिफाय नरेंद्र मोदींनी त्यांना केलेलं होतं की 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला eknath shinde आणि त्यांची सगळी टीम त्याच्या पद्धतीने त्यांच्यावर सगळ्यावर ईडीचं कारवाई चालू होती. आणि मग अशा लोकांना मंत्रिमंडळात घेऊन या पद्धतीचा उद्रेक जो झालेला आहे भाजपमध्ये तो थांबवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न भाजप करत असेल. त्याच्यामुळे यांना पूर्ण जागाच या BJPने कव्हर केली आणि यांना कोपऱ्यात टाकलं, अशा पद्धतीचं तो कार्टून होतं. मी त्यांच्याबद्दलची कुठली प्रतिक्रिया देणार नाही, कारण की आमचा स्वभाव असा आहे की दोस्ती करायची तर पूर्ण करायची, दोस्तीचा हातही करायचा आणि तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आणि असं बोलायचं, ते त्या पद्धतीच्या प्रतिक्रिया काय द्यावा हे मलाच कळत नाही.
राज्यात 28,500 कोटी रुपयांच्या रस्ते प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. मात्र यावर वित्त व नियोजन विभागाने आक्षेप घेतलेला होता. महाविकास आघाडीच्या कार्यकाळात यावर बंदी देखील आणण्यात आलेली होती.
बघा, कर्ज घेऊन ह्या सगळ्या दिवाळी साजरी करण्याचा, सण साजरा करण्याचा प्रयत्न BJP करते आहे हे तर स्पष्ट आहे. आपण समृद्धी मार्गाची चर्चा केली तर 75,000 कोटीचं त्याच्यावर कर्ज घेतलेलं आहे आणि ज्या पद्धतीची लूट आता त्या रस्त्यावर होत चाललेली आहे आणि हे सगळं कर्ज घेऊन दिवाळी साजरी करण्याची जी परंपरा आहे, राज्याच्या जनतेवर, देशाच्या जनतेवर कर्ज वाढवणं ही भूमिका घेऊन आणि त्या डेव्हलपमेंटच्या नावाने ते प्रकल्पच लुटून टाकायचा आणि प्रकल्पामध्ये अनेक डिफॉल्ट ठेवायचे. आज समृद्धी मार्गावर रोज एक ॲक्सिडेंट होतो, अनेक लोकांचा जीव गेला, अनेक लोक हॉस्पिटलमध्ये कोट्यावधी रुपये त्यांचे खर्च झाले. रस्ते मरण्यासाठी नाही केले जात, रस्ते सुविधेसाठी केले जातात, पण त्याच्यातून झालेला भ्रष्टाचार हा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे जनतेचा जीव जातो आहे.
आणि आज जी काही परिस्थिती आपण नागपूर शहरातलं चित्र पाहिलं, आपण नागपूरमध्ये आहोत, त्यावेळेस सगळे सनाम धन्य नेते भाजपचे की हे जे सिमेंट रस्तं हेही सगळे कर्ज रूपाचे आहेत, हे काही याचे नाही आहेत. वेगळ्या वेगळ्या देशातून कर्ज आणून यांनी नागपूर शहराला आम्हीच विकास करू शकतो असं सांगतात. आज यांनी सांगितलं की 80 वर्ष हे रस्ते टिकतील. आता तुम्ही नागपूर बघा.